आनंदराज आंबेडकरांचा विश्वास, डॉ.शंकरदादा माने रिपब्लिकन सेनेच्या सांगली जिल्हाध्यक्षपदी निवड. आंबेडकरवादी कार्यकर्त्यांना सत्ता देण्यासाठी युती, आनंदराज आंबेडकरांचा इशारा. रिपब्लिकन सेनेच्या सांगली जिल्हा अध्यक्षपदी कामगार नेते व बहुजन नेते डॉ.शंकरदादा माने यांची धडाकेबाज निवड करण्यात आली आहे. डॉ. बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आणि रिपब्लिकन सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष आनंदराज आंबेडकर, युवा राष्ट्रीय नेते ॲडव्होकेट अमन आंबेडकर, प्रदेश महासचिव विनोद काळे यांनी एकमताने ही निवड केली. या निवडीच्या वेळी आनंदराज आंबेडकर म्हणाले की, आजपर्यंत महाराष्ट्रातील गठबंधन केवळ नेत्यांना आमदार खासदार बनवण्यासाठी झाले, परंतु मी हे गठबंधन आंबेडकरवादी कार्यकर्त्यांना सत्ता देण्यासाठी केले आहे. रिपब्लिकन सेनेची युती सध्या महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री व विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना पक्षासोबत झाली असून आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या युतीतून लढवल्या जाणार आहेत. डॉ.शंकरदादा माने यांच्या निवडीमुळे सांगली जिल्ह्यात रिपब्लिकन सेनेला एक खंबीर नेतृत्व लाभले आहे. यावेळी सर्व पदाधिकाऱ्यांनी त्यांचा सत्कार व अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या.